नाही नाही नाही, आपण त्यांना करू ना, आपण याची मीडिया लेवल पाण्यात उड्या टाकल्या यांनी, आणि जर त्यांना संध्याकाळी नाही केलं तर संध्याकाळी तोडायचं आपलं ठरलं ना. मग
खिशात काय आहे का बघा, खिशात काय आहे का?
खिशातलं काढून
चला
शंकर उडी नको टाकू.
माऊली माऊली. छत्रपती शिवाजी महाराज की, शेतकरी एकजुटीचा, पाणी आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
चला
ओ थांबा थांबा, दोघं एकत्र, ओ दोघं एकत्र या ना.
माझ्या कुटुंबाचं ना तुमची जबाबदारी आहे कोकणे साहेब, ध्यानात घ्या तुम्ही इरिगेशन वाले.
साहेब आमची विनंती आहे, असं काही करू नका.
कोकणे साहेब
साहेब विनंती आहे, तुम्ही बाहेर या.
तुम्ही करा तिकडे चालू, मी सांगतो तुम्हाला. अरे
आपण त्यांना असं दिलेल्याप्रमाणे संध्याकाळपर्यंत त्यांनी निर्णय घ्यावा.
काय विनंती करता तुम्ही? पाणी वाटोळं झाल्यावर विनंती तुमची.
आंदोलन चालू आहे, फोन करतो 2 मिनिटात.
माऊली, त्याला जबाबदार पण आता पाण्याचा तोपर्यंत त्यांचं काय होतंय आम्हाला संध्याकाळपर्यंत
तुम्ही गॅरंटी घेता का कोकणे साहेब? बोला, तुम्ही संध्याकाळपर्यंत पाणी सोडणार आहेत का?
नाही, गेट आता
सोडणार आहेत तुम्ही? संध्याकाळपर्यंत गेट नाही सोडले, आता पाण्यात उड्या मारतोय.
संध्याकाळी
संध्याकाळी वाजत गाजत वाजंत्री आणून गेट.
हो, वेळ किती वाजता? वेळ किती वाजता?
वाजंत्री आणून गेट तोडणार.
किती वाजता?
साहेब, धनवे साहेब, संध्याकाळी जेवढा बंदोबस्त आणता येईल तेवढा आणा. वाजंत्री घेऊन येऊन गेट तोडणार.
किती वाजता?
संध्याकाळी 7 वाजेपर्यंतची डेडलाईन.
किती वाजता?
आता उड्या टाकणार आम्ही यांचं काय.
धनवे साहेब, पोलीस डिपार्टमेंट, तुम्ही त्यांना वाचवायला आलात. संध्याकाळपर्यंत पाणी सुटलं नाही तर तुम्ही तयार राहा, वाजंत्री आणून आम्ही गेट तोडणार. काय व्हायचं ते होऊ द्या आमचं, काय गुन्हे दाखल करायचे ते करा.
मग गेला तर गेला डोळा ते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देणार नाही?
कोणाची? पोलिसांची.
साहेब, मी जीव सोडून देईन, पाणी नाही मिळालं तर.
विलास विलास.
हो साहेब, तुम्हाला काय हौस आली?
जोपर्यंत आम्ही सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही तोपर्यंत आमची जबाबदारी आहे. आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना वादा केला होता की या परिसरातील पाण्याला अजिबात धक्का लावून देणार नाहीये.
ओ बुडालो.
आज आमच्या डोळे देखत शेतकऱ्यांचे माल जर त्या ठिकाणी जळत असतील तर आम्ही सहन करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं.
माझं स्वतःच काही जळत नाही, माझ्या मुलीचं 2 दिवसांनी लग्न आहे, पण ज्या जनतेच्या जोरावरती आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत त्यांचं दुःख आम्हाला सहन होत नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी हे करतोय. आम्ही आता उद्या या ठिकाणी घेतात, याची नोंद तुम्ही मीडियाने घ्यावी, ही राज्यभर नाही देशभर त्या ठिकाणी जावी. आम्ही लोकप्रतिनिधी जे आहेत, शेतकरी पुत्र म्हणून काय नुसत्या पाट्या मिरवत नाही, आम्हाला कळकळे म्हणून त्या ठिकाणी आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं मुलीचं लग्न असताना देखील मी धाडस त्या ठिकाणी करतोय. काय व्हायचं असेल होईल, आम्ही आता या ठिकाणी लढायला सज्ज.
दरवर्षीच असं होतं की पहिल्यांदा झालं?
हे पहिल्यांदा आता दरवेळेस तातडीने होतात, परंतु ही मीटिंग जवळपास 10 ते 15 दिवस त्या ठिकाणी उशीर होतो.
जबाबदारी.
जबाबदार स्थानिक आमदार, त्याच्यानंतर मंत्री, सरकारमध्ये जे लोक आहेत यांची जबाबदारी नाही. अधिकारी म्हणतात पाणी सोडा आणि हे सोडत नाही.
पण आता उड्या टाकून काय पाणी सुटणार?
काय त्यांना दखल घ्यायची ते सुटल नाही, कारण आमचा प्रामाणिक उद्देश. आणि त्यांना आम्ही संध्याकाळी सांगितलेलं की नाही हे केलं तर संध्याकाळी आम्ही तोडणार, तोपर्यंत वाजंत्री लावून काय गुन्हा व्हायचं, काय आजपर्यंत याच्यात कोणाला फाशी झाली? राजू शेट्टी लढले शेतकऱ्यांकरता, काय त्यांना कोणी फासाव दिलं नाही. या अगोदर आमच्यावर गुन्हे दाखल झाले, काय असू द्या.
देवदत्त निकम यांचं म्हणणं आहे गुन्हे दाखल झाले तरी चालतील, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. Video journalist Vilas Borse, Sandeep Khale, Kalamb.
हो काय करणार आहे का? कुठे गेले कोकणी साहेब?
ओ कोकणे साहेब,
सोडणार आहे का नाही? त्यांना दाखवा तुमच्या चीफ इंजिनियरला, लाईव्ह एक्झिक्युटिव्हला दाखवा, नाही तर टाकतोय उडी मारा.
साहेब, आता तुमच्या समोरच बोलणं करून दिलंय.
बोलणं काय नसतं, बोलणं करून हो. संध्याकाळी परत सोडायला सांगा तुम्ही पाणी. संध्याकाळी वाजत गाजत आणणार, खरंच तोडणार आम्ही पाठीमाग. आमच्या पहिलेच गुन्हे आहे.
मग काय तुम्हाला सोडाय अडचण आहे? काय सस्पेंडच करते का तुम्हाला? याच्यावर काय करणार आहे?
हा, तुम्ही हो ना मग शेतकऱ्याच्या जीवावर.
काय वाहू दे ना सस्पेंड झालं शेतकऱ्यांसाठी.
तुम्ही शेतकऱ्याच्या.
अच्छा हे ते जल समाधी घ्यायची तयारी.
बरं का, शेतकऱ्यांसाठी तुम्ही सस्पेंड व्हा, तुम्हाला फुलासारखं घेऊन धरतील.
तुम्ही बी शेतकऱ्याचे चिरंजीव आहे ना एक.
काय बोलताय का टाकू?
तुम्ही बी एक शेतकऱ्याचा पुत्र आहे.
साहेब थांबा, कशाला आमची
थांबा म्हणजे काय आता तुम्ही जर निर्णय घेत नसेल तर.
आता साहेब
नाही नाही, थांबणार नाही आता. संध्याकाळी गेट तोडणार.
तुम्ही शेतकऱ्यांसाठी गेट खोलून द्या.
आता आम्ही टाकतो.
काय तुम्हाला करते याच्यावर काय कारवाई करतात तुमच्या होते?
आता नाही तर तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा, संध्याकाळी 6ला खोला. तुम्ही 2 दिवसांनी देणार आहे ना, 2 दिवसाच्या नंतर आता तरी द्या.
आपण घ्यायला काय सस्पेंडच करते ना, याच्यावर काय करणार ते?
कायमचे तर नाही ना घरी बसवायचे तुम्हाला, आम्ही लढू तुमच्या बाबतीत.
हा.
1 2 3 तुम्ही काय बोलत नाहीत, पाणी काय सोडायचा निर्णय घेत नाही.
साहेब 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 आपणाशी
त्यामुळं शेतकऱ्यांच्या पाण्याकरता मी स्वतः या ठिकाणी पाण्यामध्ये आता उडी त्या ठिकाणी टाकतोय.
साहेब साहेब विनंती अशी आहे की
शेतकऱ्याकरता शेवटपर्यंत लढणार म्हणजे लढणार.
साहेबांशी बोलून.
बोल सदानंदाचा.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही?
या मागे मागे या, मागे मागे सरका. अरे अरे दे इकडं हात द्या. तिथं हिरा आहे.
हो, वाणी भाऊसाहेब. या म्हाताऱ्याची घ्या, म्हाताऱ्याची घ्या, म्हाताऱ्याची घ्या मुलाखत. नामदेव शेट्टी विश्वासरावची मुलाखत घ्या थोडी. विलास ए बोल बोल.
मारा उडी मारा मारा चला.
75 वर्षाचं.
माझं 70 वर्षाचं वय आहे. हे लोक म्हणतात वर काय आदेश आलेला नाही. माझ्या बागायती क्षेत्रामधून पोटचारीला या लोकांनी रस्ता केला तेव्हा काय वरून यांना आदेश आला होता का, असं माझं म्हणणे आहे. आमच्या इथं काही चाऱ्या गाडून टाकल्यात आणि मोकळ्या वड्यांना पाणी जाते बघा, त्याच्यामुळे मी आता.
तुम्हाला पोहता येतं का पोहता? हे भाऊ बंद कर ना.
तुम्ही आम्हाला संध्याकाळपर्यंत शब्द द्या, नाही तर तुम्हाला दमू दमू घेणार सगळ्यांना.
होय.
चला.
परत टाकायच्या सगळ्यांनी.
हॅलो आमदार साहेब नमस्कार. हॅलो आमदार साहेब नमस्कार. ऐका ना, इथे एक आंदोलन चालू आहे आपल्या कालव्याचं पाणी सुटा म्हणून कळंबच्या खिंडीमध्ये. इथं शेतकरी आहेत, 101 शेतकरी कळंबच्या हद्दीमध्ये. आपल्याकडे मांजरवाडी, हिवरे, खोडदला पाणी सुटावं म्हणून शेतकऱ्यांची माग आहे. कलिंगड धाबा इथं देवदत्तजी निकम आहे, माऊली खंडागळे आहेत आणि 101 शेतकरी आहेत इथं कळंबच्या खिंडीमध्ये SR पंपाजवळ. तर तुम्ही तालुक्याचे आमदार म्हणून शेतकऱ्यांना काय आश्वस्त कराल?
काय नाही आता आश्वासन करणार.
हां,
हे लोक जे राजकारण करतात, शेतकऱ्यांनी कोणीही येऊ द्या, ऐका हो, कोणी एक सिंगल सुद्धा सांगायला भेटायला आले नाही आणि ऑलरेडी त्याची बैठक आता समोर.
हां,
मला हे कळत नाहीये.
हां,
मला असं वाटतं की हे सगळं चित्र एकदा बदलायला पाहिजे. मला खोट्या बातम्या चालल्यात, खोट्या बातम्यांचा फायदा काय असा आहे.
हो,
उद्याची मिटिंग जग जाहीर आहे महाराष्ट्राची आणि निर्णय होऊन पाणी सुटणार आहे.
हो,
म्हणजे रोज अंधविश्वास करायचं काय कारण झालं सगळ्यांना?
नाही नाही, पाणी आमदार साहेब, हां,
या सगळ्यांना आता सगळ्यांना ऑलरेडी सगळ्यांच्या मोबाईलला कळतंय की उद्याची पाण्याची बैठक आहे 5 तारखेची. हे सगळ्यांना माहित आहे.
एकदा सगळ्यांनी सांगू
पाणी सोडणार हे सुद्धा माहित आहे. माहित आहे
पाणी आज सोडाय सांगा.
साहेब, लोकांच्या भावना तीव्र आहे.
तुम्ही सोडणार आहात ते पाणी तुम्ही आज का सोडू शकत नाही?
पाणी सोडा आज. आज इथं प्यायला पाणी नाही ना. 5 दिवसात सोडणार.
मीटिंग घ्यायला लोकप्रतिनिधी
मीटिंग अगोदर घेता येत नाही का त्यांना? तुम्हाला जनतेने आमदार केले, पाणी सोडा.
कधी जमलं पाणी सोडायचं काय उपयोग आहे? मेल्यावर पाणी सोडता का?
शेवटी साधा आणि भोळा आहे हो.
नाही, नाही, मेल्यावर पाणी सोडता का आम्हाला?
गोळा करायचं ते यांनी जाऊन आमचं म्हणजे आम्ही
खरंच आहे का काय वाईट आहे का
आमदार साहेब, लोकप्रतिनिधींना जर मिटिंग घ्यायला वेळ नसेल तर फक्त मतदानापुरते लोकप्रतिनिधी येणार का भाषण ठोकायला आणि मतदान घ्यायला? लोकप्रतिनिधींना मिटिंग घ्यायला जर वेळ नसेल तर लोकप्रतिनिधी कशासाठी?
करती तुम्हीच करता, तुम्ही करता,
तुमच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना पाणी लेट आहे.
आणि शेतकरी नेते समजायचे. आमदार साहेब, शेतकरी आपले आहेत.
बाकीचं जाऊ द्या, पाणी आज सोडायला सांगा. बाकीचं काय नाही.
आमदार साहेब सगळे शेतकरी आहेत, आपली सगळी माणसं आपलीच आहेत.
काय माहिती आहे, त्यातला एक शेतकऱ्याला विचारा की शरद सोनवणे एक सिंगल फोन झालाय का?
हा,
आणि मग मी त्याला उत्तर केलं असतं की 5 तारखेला बैठक आहे.
बैठक
अहो साहेब, हे 25 तारखेपासून चाललंय मिटिंग यांचं. 25 तारखेपासून चाललंय. आदेश आज येईल, उद्या येईल, परवा येईल. आता इथं पाणी प्यायला नाही आम्हाला. काय 25 ला पाणी नाही.
राजकीय द्वंद्व सोडून द्या, मला माहित आहे खरं काय मी आहे, रोजच काम करतोय.
अहो मळगंगेला पाणी दिलंय, तुम्ही मिटिंग घेऊन दिलंय का मळगंगेला पाणी?
मळगंगेची मिटिंग झाली का?
अहो 5 तारखेला सोडा, आज सोडा ना पाणी, काय अडचण आहे?
मळगंगेला पाणी दिलं ते तुमच्या मीटिंग मध्ये झाले का?
त्यांना माहिती आहे.
हा,
तुमचे दोन जे नेतृत्व करताय त्यांना माहिती आहे खरं काय ते.
नाही नाही, मळगंगेला पाणी मिटिंगचं दिलं का तुम्ही?
त्यावेळी मंत्र्याचा आदेश झाला काल.
मळगंगेला निघोजच्या यात्रेला पाणी दिलं, नारायणगावच्या यात्रेला पाणी दिलं, ते मीटिंग मध्ये आहे का?
मंत्र्याच्या आदेशाने पाणी दिलं ना मळगंगेला.
हे त्यांचं जे आहे ना, हे तुम्ही समजून घ्या आणि माझ्याकडं मला विचारायला या, मी सांगतो काय करायचं.
अहो, आमदार साहेब पण आपल्या याच्यातूनच पाणी गेलं ना मळगंगेला.
सल्लागार मंत्र्यांनी आदेश दिला.
तेव्हा तो कालवा सल्ला कालव्याने दिलेला का? सल्लागारांनी आदेश दिलेत का बा पाणी सोडा निघोजला नारायणगावला?
काय मला बोलतोय, मला हा विषयच काय लक्षात निघोजचा काय विषय माझ्याकडे आला कधी?
मंत्र्यांनी दिले ते आदेश.
निघोजला पाणी गेलं त्या दिवशी.
आपलंच आहे ना निघोजला.
आपलंच पाणी आहे ना, आपल्या इथूनच पाणी गेलं.
आंबेगावचं पाणी आहे ना.
लिंब्याचं पाणी आहे.
ते आंबेगावचं पाणी हा भागात मी वाटप कुठं पाहतोय, जुन्नरचं वाटप पाहतोय.
अहो अहो साहेब, 5 तारखेला आदेश देण्यापेक्षा आज पाणी सोडा ना, काय अडचण आहे आज पाणी सोडायला?
अरे बाबांनो, हे सगळं तुमचं म्हणणं बरोबर आहे.
आज आम्हाला पाणी प्यायला नाही, पाणी प्यायला नाही. तुम्ही म्हणता 5 तारखेला मिटिंग आहे ना, आदेश आहे, काय काय चाललंय? आजला पाणी सोडा 6 वाजेपर्यंत.
तुमचं काम नाही का ते?
नाही तर आता इथं आता आम्ही आत्मदान करणार इथं.
आमदार साहेब ठीक आहे, मी बोलतो परत तुमच्याशी. यांचं आंदोलन चालू आहे, तुमचं म्हणणं घेऊ.
आणि तेवढं झालं की मला फोन करा.
करतो करतो करतो, हो हो.
मध उड्या टाकी.
आमदार साहेबांना भेटायला कोणी गेलं नाही. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला कळत नाही का पाण्याची ते उष्णाची तीव्रता किती पाणी आहे?
शेतकऱ्यांना किती पाण्याची गरज आहे?
तुम्हाला सांगितल्याशिवाय कळत नाही का लोकांच्या व्यथा?
सगळ्यांच्या उड्या टाका.
लय म्हणतात मला सगळं माहिती आहे तालुका, आणि तुम्हाला मांजरवाडीला पाणी नाही माहिती.
आणि कुठं खिंड आहे हे माहित नाही त्यांना.
आम्ही 1 1 2 3 जय बजरंग बली.
हो थांबा जरा.
थांबा.
शंकर चल.
चला, 5 जणांच्या संगत घ्या.
बोल सदानंदाचा.
तो पोलीस त्यांना वाचवायला गेलेत का?
खाली पायाला लागत नाही.
एखादा जर पाहिलं नसेल तर मग ते
सहार आहे जोरात.
आता हे तू कोण आहे? थांब अध्यक्ष.
हो सावकाश आहे, सावकाश आहे ते.
मला वडील हद्दी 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 ते मिस्टर मिस्टर.
चला शेत, चला म्हातारपणाला हात चला चला पुढे चला. गणपती बाप्पा.
त्यांना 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 तुमचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय तरी तुम्ही पाण्यामध्ये 2 वेळा उड्या मारल्या.
आता काय करता पाण्यासाठी, काय करायचं साहेब आता सांगा तुम्ही. 4 दिवस झाले ऑपरेशन झाले डोळ्याचे. काही 100 जनावर आहे, पाणी प्यायला काल टँकर दिवसभर पाणी वाहिले, 4-5 हजार रुपये पाण्यासाठी घालवलेत. आता यांना जर कळत नाही तर काय करायचं सांगा. आ मेलेलं चांगलं नाही का मग? काय जगून उपयोग आहे
हॅलो,
तो डोळ्याचं ऑपरेशन
तब्येतीची काळजी घ्या, तुमचं डोळ्याचं ऑपरेशन झालं बाबा. हा बोला ना. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, माझ्याबरोबर सगळी माणसं, मी फोन करतो इथं आंदोलनामध्ये.
साहेब? पाणी सोडा, तुमच्या पाया पडतो, पाणी सोडा तुम्ही. काय एखाद्या मरायची वाट पाहिजे तुम्हाला तेवढं सांगा.
ठीक आहे ठीक आहे, हा मी फोन करतो तुम्हाला.
3 दिवस झाले ऑपरेशन झाले डोळ्यात, तर उड्या टाकले. मग हिच्यात तुम्ही काळजी घ्या जरा. अरे एवढं काय करायचं आम्हाला एवढं? 4 दिवस डोळ्याचं ऑपरेशन झालं तर मी उड्या टाकते पाण्यामध्ये, तुम्ही पाणी सोडून येडं. हा तुमच्या पाया पडतो, पाणी सोडा बाबा आम्हाला काय. हा
तुम्ही रडताय.
यांना जर शेतकऱ्याची जर येत नाही तर काय?
रडायचं काय कारण आहे? लढायचं, रडायचं नाही. डोळं चोळू नका फक्त, गॉगल टाका.
ए संध्याकाळी बंदोबस्त त्या सगळ्यांनी हत्यारं घेऊन या, बारी कटावणी काय जे जे असेल ना सगळं घेऊन या.
रडू इथे या. नाही नाही, त्याला काय हे फक्त साखळी तोडू बघ.
आणि गाड्या ठेवू आपण मांजरवाडीहून 10-5 गाड्या.
आताच खोला साहेब पाणी,
हा
नाही नाही,
जाऊ द्या. मी मरतो मेलो तरी चालेल, पण आत्ताच बारीक खोली चला.
नाही नाही आता
सकाळी थांबा आता आपण त्यांना.
नाही इथंच विधी करा चला, जाऊ द्या, काय नाही होत.
नाही नाही, कोकणी साहेब कुठे गेले?
कोकणे साहेब, हे बघा आता पोलीस पण आहेत. तुम्ही आता तरी आम्ही तिथं एक मयत झालंय, त्याच्यामुळे मर्यादित रात्री 11:30 11:45ला लोकांना फक्त व्हॉट्सअपला टाकलं होतं.
कोकणे साहेब या ना पुढे.
जर कारण याच्यात प्रॉब्लेम असे होणार आहेत का उद्या तुम्ही 5ला जरी सोडला, तुम्हाला माहिती पाणी ज्याला त्याला पाण्याची गरज आहे, प्रत्येकजण पाणी मागणार. त्यापेक्षा तुम्ही आता त्यांच्या वरिष्ठांच्या कानावर घाला, मंत्र्यांचा आदेश घ्या. मंत्र्यांना मी कालही बोललो होतो, ते म्हणले मी अधिकाऱ्यांना सांगतो सोडायला. स्वतः राधाकृष्ण विखे पाटलांचं माझं बोलणं झालं आणि तुम्ही पण तिकडे गेलेले होतात, परंतु ते म्हटले 5ला मीटिंग हे काही योग्य नाही. आता आम्ही जे करायचं ते सकाळपासून करतोय आणि मग संध्याकाळी आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, काय गुन्हे दाखल करायचे ते करा, पण आम्ही इथं ते तोडणार म्हणजे तोडणार, लॉक तोडणार आणि पाणी चालू करणार.
नाही, लॉक नाही, मी तर स्पष्ट सांगतो, आम्ही ब्लास्टिंगचं सुद्धा मटेरियल घेऊन येणार. काय व्हायचंय ना, एकही गुन्हा त्याच्यासाठी हेलपाटे घालावं लागते, 10 गुन्हे, आम्हाला काय फरक पडत नाही. पाणी नाही सुटलं आज संध्याकाळी साहेब तर वाटोळच तुम्ही समजून जा काय ते. आणि आम्हाला हे काही सगळं नवं नाही आहे. आता झालं इतकं खूप झालं. आता हे थोडंसं चला, गावातला प्रॉब्लेम होता म्हणून सगळेजण म्हणले की थोडंसं आपण शांततेतून सूचना देऊ म्हणून हे होते. पण आज संध्याकाळी नाही सुटलं तर 8 वाजता
मगाशी कडुसकर साहेब म्हणाले तुम्ही वरिष्ठांशी बोलतो आणि रिप्लाय देतो, काय झालं पुढे?
सर बोलतायत.
लावा ना फोन,
तर तुम्ही फक्त त्यांना तुम्हीच बोला, आम्ही नाही बोलत. तुम्ही त्यांना सांगा असं असं झालंय, ते संध्याकाळी तीव्र हे करतील. तुम्ही वरिष्ठांशी बोलून घ्या, मंत्री बोलून घ्या त्यांना. आणि माझ्याकडे मी सांगतो सीएमशी बोलायचं, माझा मोबाईल नाही, मी तुम्हाला साहेबांशी नाही बोलत.
अहो पण साहेब, पाणी तर सोडायचंच आहे, जवळून पळून गेल्यावरती सोडण्यात काय मजा आहे का? आणि नियोजन पावसाळा होतो, पूर्ण पावसाळ्यातच पाणी येतं ना, आणि तिथून पुढे नियोजन करायला यांना काय हरकत आहे का?
पण केवळ मीटिंग लेट होत आहे होती म्हणून हे पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना.
अहो एवढे मंत्री आता काय
हॅलो
शेतकऱ्यासाठीच आहे ना हे पाणी.
स्पीकर ऑन करा ना, स्पीकर ऑन,
हॅलो साहेब नमस्ते. बघा आता आम्ही इथं
स्पीकर ऑन करा ना.
स्पीकर ऑन करा.
पाण्यामध्ये उड्या टाकल्या, तिथं गावात थोरांदळ्यात मीटिंग झाली. तुम्ही आता आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती राहील का तुम्ही मंत्री महोदयांशी, चीफ इंजिनियर धुमाळ साहेबांना बोलायला सांगा, नाहीतर संध्याकाळी आम्ही सगळ्या गावातली लोक मोठ्या प्रमाणात इथं 7 वाजता येऊन ते लॉक तोडणार म्हणजे तोडणार.
कार्योत्तर मंजुरी घ्या ना, पाणी आज सोडा, काय फरक पडतोय?
आपल्याला असं एक कालवा समितीमध्ये तर निर्णय होणारच आहे, मंत्र्यांचा आदेश घ्या आणि पाणी चालू करा, जसं आपण इतर वेळी करतो.
निघोजला नाही केलंय का?
नाही तर मग आपण करतोच ना. हे करून आम्हाला 6 वाजेपर्यंत सांगा, नाही तर 7 वाजता आम्ही इथं आहे सगळे. ठीक आहे, ओके. त्यांनी सांगितलं नाही, कडुसकर साहेबांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला 6 वाजेपर्यंत निर्णय कळवतो, वरिष्ठांच्या कानावर हा विषय घालतो, 6 वाजेपर्यंत तुम्हाला सांगतो.
निकमजी, कडुसकर काय म्हणाले?
6 वाजेपर्यंत काहीच होणार नाही पोरांनो, सगळ्यांनी हत्यारं तयार ठेवा आणि या संध्याकाळी 7 वाजता. काय नाही साहेब, तुम्ही पण तयारी नाही या.
आता फक्त याच्यात हे काय होईल, ह्याच्यात समोरच्या बाजूनी सत्तेतले लोक का ही श्रेयवादाची लढाई नाही, ही जळते म्हणून येत. आमचं तुम्हाला एकच म्हणणं आहे, मी मागाशी बोललो की तुम्ही ज्या शेतकऱ्यांचा जो पोट तिडके नाही करतो ते शूट करा, ते लोकांना दाखवा. नाहीतर याच्यात म्हणणार आहे का हे ह्या पक्षाचे, मी ह्या पक्षाचे आहेत आणि यांना राजकारण, इथं राजकारणाचा नाही.
इथं राजकारणाचा काय संबंध नाही.
अधिकाऱ्यांची टिप्पणी केलेली की 25 तारखेपासूनच पाणी सोडण्याची मागणी होती, नाहीतर आता हे म्हणणार आहेत का आपण आता जर पाणी सुटलं तर यांच्यामुळे सुटलं म्हणतील.
ऐका ऐका, ही श्रेयवादाचीच लढाई आहे.
याच्यात राजकारण आहे.
आता एक आमदार बोलले ना, त्यांना श्रेय घ्यायचंय या तालुक्यातल्या काय स्वाभिमान, काय काय सार्थ अभिमान, सार्थ अभिमानाला श्रेय घ्यायचंय.
5 तारखेला पाणी पाणी आजच आलं पाहिजे.
थोड्या लाजा वाटल्या पाहिजे. वाटुळं झाल्यावर पाणी सोडता का? अरे शेतकऱ्याचे म्हणवता ना, लाजा वाटू द्या जरा. कधीतरी तुम्ही शेतीत या, बारं द्या. बोरला पाणी किती येते, अर्धा अर्धा इंचाने किती गोळा करायला लागते, कसा सांगळा काढायला लागतोय, हे कळू द्या तुम्हाला जरा. श्रेयवाद आहे पण ह्या साल्यांचा आहे सगळ्यांचा, सत्तेत बसलेला माज आलाय सत्तेचा. यांना सत्तेतल्यांना श्रेय घ्यायचं याचं, याच्याकरता पाणी सोडतायत. शेतकऱ्यांनी त्याच्या पाया पडायला गेलं पाहिजे, याच्याकरता ते पाणी लेट सोडतायत. श्रेयवादाचीच लढाई आहे, पण जे सत्तेत आहे त्यांना श्रेय मिळावं म्हणून आहे. शेतकऱ्यांचं वाटोळं झालं तरी काय फरक पडत नाही. चला,
संध्याकाळी शेतकऱ्यांनी किती वाजता जमायचंय?
7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता कळंबच्या गेटवर. शिवाय सगळ्यांनी सगळे हत्यारं घेऊन या, गेट तोडायचे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.